नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये आता काही निवडणुका नाही आहेत लगेच कुठल्या, जरी मिनी विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या असतील तरी सुद्धा त्याला अजून वेळ आहे, पण तरीसुद्धा पक्षांतराचा सिलसिला जो आहे महाराष्ट्रातला तो काही थांबत नाही. आपण बघितलं की आधी रवींद्र धंगेकर आहेत ते आले, मग संजय जगताप आले आणि मध्ये संग्राम थोपटे जे आहेत ते सुद्धा भाजपमध्ये आले. आता हा जो सिलसिला आहे तो येऊन थांबलेला आहे थेट जालन्याचे माजी आमदार kailash gorantyal यांच्यापर्यंत. kailash gorantyal हे तेच आहेत ज्यांनी पन्नास खोके एकदम ओकेची घोषणा दिलेली होती आणि महाराष्ट्रात ती घोषणा आज पण गाजते. आणि त्यामुळं आता असं विचारण्याची वेळ आली आहे गोरंट्याल साहेब की क्या से क्या हो गए देखते देखते.
मी अगोदर आज तकचा आभारी मानतो आणि अभिजित पर्सनली मी तुमचं पण thanks मानतो. पन्नास टक्के पन्नास खोके एकदम ओके याचा जनक मीच आहे, मी काही नाकारत नाही. आणि बेसिकली आम्ही ज्या भागात राहतो ते मराठवाडा, तिथं उर्दू, हिंदी आणि मराठी तिन्ही भाषा बोलल्या जातात आणि तिथं उर्दूचा फार मोठा प्रमाण आमच्या त्या सर्वांना भाषामध्ये आहे. फार मोठे शायर येऊन गेले आणि फार मोठे कवी तिथून गेलेले आहे. जसं शम्स साहेब म्हणून जे शायर वारले ते इंटरनॅशनल शायर होते. फ फकरे महाराष्ट्र म्हणून आमचे दुखी साहेब होते आणि त्याच्यासोबत फार चांगलं कवी तिथून होऊन मग ते आमचा पगडा आमच्या डोक्यात आहे आणि मी थोडा त्यात रमतो आहे म्हणून मी माझ्या डोक्यात कधी कधी शायरी येतो. आणि मी जेव्हा मी यांचं बघितलं ते ते आमदारांना सांगितलं काही झाडी, काही डोंगर, काय हाटेल एकदम ओके, तर मला वाटलं की साले हे पैसे घेऊन आणि ओके झाले. मग मग त्याचा मी पन्नास खोके एकदम ओके हा डायलॉग मी काढला.
आता काय झालं असं की आता आता तुम्हाला तुम्हाला काय वाटतं की तुम्ही जी पक्षांतर केले त्यावेळेला तुम्ही कुठल्या कुठली शायरी किंवा कुठल्या भाषेमध्ये त्याचं समर्थन कराल?
नाही, मी समर्थन असं करतो की मी परवा पण एक शेर बोललो आहे. मी जाताना मी माझी वेदना एक शायरीमध्ये बोललो होतं. आईना बनने का हर्जाना, आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, कब का टूट चुका हूँ बिखरना है मुझे, मुझे बता दे मेरे सादी दिली कब तक इम्तिहान देना है मुझे. अशी शायरी मी जेव्हा जाताना मी बोललो होतो. पण आता पन्नास खोकेबद्दल मला विचारत असताना मी ते एकच म्हणतो, गम के आंसुओं में भी मुस्कुराकर चलना पड़ता है, ये दुनिया है यहाँ चेहरा सजा के चलना पड़ता है, सियासत इस साजिशों की एक जाल है मगर इस जाल में खुद को बचा के चलना पड़ता है.
आता हे जरी तुम्ही चालत असाल तरी तुम्हाला काही वाचता येत नाही. बघा, तुम्ही टीका केल्यानंतर विरोधक पण टीका करायला लागले. तुमचे जे परंपरागत विरोधक आहेत ते अर्जुन खोतकर, ते शिवसेनेत, ते म्हणाले की आता kailash gorantyal यांनी सांगावं की त्यांनी काँग्रेस सोडायचे किती खोके घेतले.
हे बघा, मी खानदानी करोडपती आहे, तुम्हाला सांगतोय. माझा बीडीचा व्यवसाय आहे, हॉटेलचा व्यवसाय आहे. माझ्याकडं आताही ॲट प्रेझेंट दहा हजार लेबर आहे आणि I am born with golden spoon, याच्यासारखं नाही. आणि सरकार तुमची आहे, चौकशी करा कोणी काय घेतलं. आणि आम्ही ईडीला घाबरून काही गेलो नाही किंवा कोणत्या चौकशीला घाबरून गेलो नाही. आणि मला जे प्रमोट केलं, मी जे बघतोय की देशाचा जे माहोल चालला आहे, ऑपरेशन सिंदूरनंतर मतपरिवर्तन झाला आणि बी जे पीमध्ये गेलो.
ते म्हणाले की तुमच्या नगर परिषदेतला घोटाळा त्यांना भाजपला माहिती झाला असेल म्हणून आता गोरंट्याल गेले.
हे बघा, माझी मिसेस या नगरसी नगराध्यक्ष होती. हां, त्यावेळी त्यांनी हाच तक्रार जे अधिवेशनमध्ये बोललं होतं की असं असं गैरवापर झाला, तेच तक्रार त्यांनी तेव्हा त्याचा भाचा निलेश शिंदे म्हणून आहे, त्याच्या नावाने सन्मान्य मुख्यमंत्री तेव्हा देवेंद्र फडणवीस असते होते, इन्क्वायरी लावली. त्यांनी दोन तीन डेप्टी कलेक्टरची इन्क्वायरी केली, विभागीय आयुक्त I think कोणी तर होतं त्यांच्याकडे, मग त्यांनी लावले आणि त्या तीन त्याच्या तक्रारमध्ये काही तथ्य आढळलं नाही आणि आम्हाला क्लीन चिट भेटली, क्लीन चिट.
दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये
हां, ऐका ना, आणि तेच तक्रार पुन्हा ते करू लागला.
आताच परत.
हां, आता त्याने अधिवेशनमध्ये काय म्हटलं की आयते वेळीमध्ये, सभाच्या आयते वेळीमध्ये तुम्ही पाच सब्जेक्ट घेता न न घेता तुम्ही फार विषय घेतले. मी तुम्हाला एक सांगतो अभिजित, त्या माणसाला नगरपालिका काय कळतच नाही. कारण माझे अंकल नगराध्यक्ष होते, मी नगराध्यक्ष होतो, माझी बायको नगराध्यक्ष आहे आणि काही कित्येक वर्षापासून नगरपालिका आमच्या ताब्यात होते. जनरल मीटिंगमध्ये जेव्हा आम्ही सब्जेक्ट ठेवतो आणि सब्जेक्ट ठेवल्यानंतर आयत्या वेळीचं जेव्हा वाचन होतो, वाचन कोण करतो? सी ओ किंवा अधिकारी, जे अधिकारी बसतात आणि ते बोलते की लायन्स क्लबच्याकडून, रोटरी क्लबकडून किंवा ह्या लोकांकडून हे प्रकरण आले, त्याला काय मंजुरी करायचं ते सभागृह ठरवत आहे. आणि सभागृहात ठरविल्यानंतर असं वाटत असेल की यात इल्लिगल असेल किंवा यात काही भ्रष्टाचार असेल तर मुख्य अधिकारी म्हणजे सी चीफ ऑफिसर हे तीनशे आठमध्ये कलेक्टरकडे रेफर करतो. आणि कलेक्टरला जर वाटत असेल की तीनशे आठमध्ये जे रेफर झाला हे चुकीचं आहे, ते पूर्ण सभाला कॅन्सल, स्थगिती किंवा कॅन्सल करू शकतो. पण असला कोणत्याही प्रकारच्या सी ओने तीनशे आठ दाखल केलं नाही, कारण ते भ्रष्टाचाराचा मॅटरच नाही होता. आणि जे आम्ही काम सुचवले आयत्या वेळी त्याला कलेक्टर प्रशासकीय मान्यता देतं.
तुमचं आणि खोतकरांचं नेमकं वैर काय?
जेलेसी असतात. हे बघा, एक तुम्हाला स्पष्ट सांगतो, त्याला वाटतं की आपल्या मतदारसंघात दुसरा कोणी झाला नाही पाहिजे. आणि असं नाही, लोकशाही आहे तर लोकांना वाटतंय की कोणी ना कोणी झालं पाहिजे. आणि आम्ही मूल आम्ही मी व्यक्तिगत कोणाला विरोध करत नाही. आणि हे बघा, माझं रावसाहेब दानवे असेल, राजेश टोपे आहे, बबन लोणीकर आहे, हां नारायण कुचे सध्या, हे सर्व लीडर आम्ही, नारायण कुचे आम्ही तर दहा वर्ष झाले, पण हे आम्ही गेल्या तीस पैतीस वर्षापासून राजकारण करतो. तुम्ही बघा, खोतकर दानवे साहेबांना टार्गेट करतो, खोतकर राजेश टोपेला टार्गेट करतो, मला टार्गेट करतो. म मला सांगा, मी कधी रावसाहेब दानवेला टार्गेट केला का? मी कधी राजेश टोपेला टार्गेट केलं का? किंवा बबन लोणीकरला केलं का? हे या म्हणजे हे थोडा नटोरियल म्हणजे त्याला मस्ती जास्ती आहे, तो म्हणून करतोय.
ते म्हणाले की ते आज दानवेंबद्दल बोलताना म्हणाले की जुन्या बोकड्यापासून पण सावध राहा म्हणाले.
मी माझा स्पष्ट आहे की दानवे साहेबांचा मी तुम्हाला नंबर देतो, नारायण कुचे साहेबांचा नंबर देतो, बबन लोणीकर साहेबांचा नंबर देतो. तुम्ही विचारा ना गोरंट्याल कसं म्हटलं का
नाही नाही तुम्ही नाही, ते म्हटले, खोतकर म्हटले.
कोणी? अच्छा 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 ते म्हटले का? ठीक आहे ना, त्याचं बोलण्यावरून काय फरक पडत नाही, त्याचं बोलण्यात तर काय होत नाही. आम्ही
बघा आता तुम्ही भाजपमध्ये आलाय पण ते आत्तापासून तुम्हाला आव्हान देऊ लागले. खरं तर ते तुमचे मित्रपक्ष आहेत, तुमची आता तुम्ही भाजपमध्ये आले त्यामुळे तुम्ही सत्ता पक्षातले लोक आहेत, ते पण सत्ता पक्षातले लोक आहेत, तुमचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचे उपमुख्यमंत्री आहेत. ते म्हणतात की तुम्ही कुठलं पण तिकीट घेऊन उभा राहा, तुमचं डिपॉझिट जप्त करू.
माझा डिपॉझिट आणि तो अरे वा आहे मग घोडा मैदान समोरच आहे ना, माहीत पडेल ना. आता भाजपसारखा शक्तिशाली पार्टी माझ्याकडे आली, त्याला माहीत नाही ना. मग एकतर माझी ताकद, मी इंडिव्हिज्युअल जे मला मतदान भेटलं जालन्यात, माझ्या विरोधात एक मुस्लिम समाजाचा उमेदवार उभा होता, हा तो बत्तीस हजार मतदान खाला, आणि प्रकाश आंबेडकरचा एक उभा होता, त्यांनी सोळा हजार मतदान केलं, पन्नास हजार हे माझे मान्य झाले ना काँग्रेसचे. तर आता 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 बघू ना, आता घोडा मैदान फार नाही, दोन महिन्यात येईल ना. हे बघा, मी याच्या मागे दोन हजार चौदाला पडलो आणि मोदी साहेबांची लाट होती, नगरपालिका पग पब्लिकमध्ये जाऊन माझी बायको बावन्न हजारच्या लीडने आली निवडून त्यावेळी, बावन्न हजार, आमच्यासमोर उमेदवार पण नव्हते.
पण तुम्ही कसं मित्रपक्ष असताना तिथं तुम्ही भांडत राहणार युतीमध्ये, मग कसं चालणार, कसं जालन्याचा कारभार?
मी तुम्हाला सांगतो अभिजित, मी भांडण कुठं सुरुवात केली मला सांगा. एखादा पद काल प्रवेश झाल्यानंतर आता म्हणजे आता total I think forty eight hours होतात, मी कधी एका शब्द काढला का त्याच्याबद्दल? तो काढतो मग मी काढावं लागतं.
तुम्ही पन्नास खोके म्हटल्यामुळे त्यांना राग आलाय का?
अ तो ओ ए मी पन्नास खोके कोण गेले होते?
चालू कुठून झालं?
जे नि जे उद्धव साहेबाच्या नावाने निवडून आले ते गुवाहाटीत गेले. हा गेला होता गुवाहाटीत, मग हा पर्सनल काय घेतो? मी ज्याला बोललो असेल जे पन्नास खोके गेले त्याने मला टार्गेट केला पाहिजे ना, मग हा कशाला? मी याला बोललो होतो का? त्याला काय गद्दार बोललो होतं का? तो काय स्वतःला म्हणजे मी एखादा शेर म्हटलं गावात किंवा एखादा वाहवा माझी झाली, त्याला असं वाटतं की त्याच्या विरोधात मी काहीतरी बोलू. म्हणजे सायको नसतात काही लोक, म्हणजे तुम्ही हसले तर याला वाटतं रे माझ्यावर असतो, तसं सायको सारखाच झालेला आहे. मी एक बघा, माझी शायरीवर कमांड आहे, माझी कवितावर कमांड आहे, मी स्वतः शायरी करतो, स्वतः कविता म्हणतो. मी धुल्या प्रकारामध्ये एक चांगला कविता बोललो का मी बोलतो पण नाव घेत नाही कोणाचा, पण ह्यांना वाटतं की मलाच बोलतो.
अच्छा,
मी एखादा अशोकराव चव्हाण एकदा आले होते, हे मंत्री हे आमदार होते, मी मा मी माझी आमदार होतो, आणि तिथं जालन्याच्या एम आय डी सीच्या लोकांनी काय प्रॉब्लेम, मी भाषणमध्ये बोललो एक वेगळ्याच प्रकारचं, त्याला वाटतं की त्याचा पर्सनल बोललो, मग तो बोललो ते बीडी पियायचं नाही, ते बीडीमध्ये असं होतं. अरे मी त्याचा व्यवसाय थोडी काढू, अरे ते मी काही बोललो तर त्याला वाटतं की मी त्याच्या आता हे बघा, सर्वात मोठी गोष्ट अशी झाली की जालना शहर, शहर म्हणतो, ग्रामीणचं बोलत नाही मी, शहरमध्ये सत्तर टक्के लोक भारतीय जनता पार्टीचे माइंडेड आहेत. पण त्याला कोणी नेता नव्हतं. नेता होते, मी म्हणत नाही आहे, पण जसं म्हणजे नेता लोकांना असं वाटतं की अडचणीत आपल्याला मदत केला पाहिजे. पोलीस स्टेशनचं काम असतो, तहसीलचं काम असतो, जिल्हा परिषदचं काम असतो, कलेक्टरकडं काम असतो, हे काम असतात. आणि याच्यामुळं ते असा नेता ते लोक शोधतात. आणि मी गेल्यानंतर एक परिवर्तनाची लाट तिथे झालेली आहे आणि त्याचा जे त्याला माहीत पडतो की गोरंट्यालच्या मागे लोक चालले म्हणून तो चिडून काहीतरी बोलतो.
त्यांनी केली, ते गेले ईडीच्या आणि कारवायांच्या मुळे. त्यांनी स्वतःच सांगितले की आता मला काय ते रेटलं जात नाही, त्यांचा कारखाना वगैरे आहे. तुम्ही म्हणताय की तुम्ही गेलात ते ऑपरेशन सिंदूरमुळं तुम्ही प्रभावित झालात वगैरे, ते म्हणतात तुम्ही गद्दारी केली. आता ते म्हणतात तुम्ही गद्दार आहे, तुम्ही म्हणतात ते गद्दार आहे, कसं काय?
अभिजितजी, तो देशात पहिला असा माणूस आहे ज्याच्यावर दोनदा ईडी पाडली. किती? दोनदा. एक तर रामनगर शुगर फॅक्टरीवर आली आणि कृषी उत्पन्न बाजार समिती आली. मग हा रडून, म्हणजे मी तुमच्यासमोर बिंदास बसलो आहे, मी असं रडत नाही तुमच्यासमोर, हा रडून गेलेला आहे. आणि नगरपालिकामध्ये आम्हाला पूर्ण माहीत आहे A to Z M M act काय असतात. आणि मला माहीत आहे की या अगोदर याचे केलेले त्यात क्लीन चिट भेटला आणि यात काही तथ्य नाही, काही होत नाही. तुम्ही ज्या जाणकार सी ओ असेल, ज्या चीफ ऑफिसर, त्यांना विचारा तीनशे आठ काय असतात आणि आयत्या वेळी सब्जेक्ट घेतल्यानंतर काय होतं हे विचारा तुम्ही, तुम्हाला माहीत पडेल. आणि हा असा दाखवतो की घाबरून घाबरून, अरे मला घाबरून काय राहायचं, मला मी मला भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या सहा महिन्यापासून मला तयारी लोकांनी केलेली आहे. सन्मान्य अशोकरावजी चव्हाण आहे, सन्मान्य रावसाहेबजी दानवे आहे, सन्मान्य अतुलजी सावे आहे, स हे सर्व माझ्या सहा महिन्यापासून की मला ते माझ्या मेंटल प्रिपेअर करू होते की तुम्ही भाजपमध्ये या म्हणून.
कधी ठरलं तुमचं भाजपमध्ये?
हे बघा, मी सांगतो की जेव्हा अमित शहा येणार होते नांदेडला, मग आमचं तेव्हाच ठरलं होतं. मी स्पष्ट बोलतो तुम्हाला, तेव्हा हा अधिवेशन पण नव्हता. हा म्हणत होतो मी अधिवेशन काढला, त्याचा काही होत नाही, त्याला एकतर महान नगरपालिका कळतच नाही स्पष्ट. त्या दिवशी पण माझा एक बोलणं होतं वरिष्ठ नेता लोकांना की मी दानवे साहेब म्हणजे राजसाहेब आमचे ज्येष्ठ माझे मित्र आहेत, पण ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे, त्यांचा जोपर्यंत एन ओ सी भेटत नाही किंवा जोपर्यंत ते म्हणत नाही तोपर्यंत जायना चांगला वाटत नाही, काही लोकल इश्यूज. मग आता मग पुन्हा जेव्हा अधिवेशन चालू असताना मग मी त्यांना बोललो, ते बोलला ठीक आहे कैलाश, मी तुझ्या प्रवेशाला येतात, म्हणून मग हे प्रवेश केला.
अच्छा, दानवे साहेबांच्या एन ओ सीसाठी थांबलो.
हो, थांबलो. गेल्या सहा महिन्यापासून हे चालू होतं.
म्हणजे पक्षातल्या इतर नेत्यांचा सगळ्यांचा होकार होता.
सर्वांची एन ओ सी घेतलं मी, रावसाहेब दानवे साहेबांची एन ओ सी घेतलं, मी बबनदादा लोणीकरचं एन ओ सी घेतलं, मी नारायण कुचे साहेबांचं एन ओ सी घेतलं, संतोष दानवे हा तो माझा लहाना भाऊच आहे, त्याची त्याची पण एन ओ सी घेतली. त्यानंतर नंतर त्यांचे जे ज्येष्ठ न नगरसेवक आहे सन्माननीय राजेश राऊतजी, त्यांना पण भेटलो, सन्माननीय विजय कांबळले भेटलो, सन्माननीय अशोक पांगरकर ते ज्येष्ठ नगरसेवक, दोन भाऊ नगरसेवक आहे भाजपचे, त्यांनाही बोललो मी. मी म्हणलं बाबा मी अगोदर तुम्हाला सर्वांना विचारतो की तुम्हाला वाटत असेल यायचं तर मी येतो, तुम्ही नाही म्हटलं तर मी बॅक टू पवेलियन.
तुम्ही तुम्ही बघा, मला प्रश्न काय पडतोय की जे जे आमदार जे पराभूत झाले, म्हणजे आता तुम्ही असाल, संग्राम थोपटे असतील, तिकडे संजय जगताप असतील, सगळे सगळ्यांना असं का वाटतं की भाजपमध्ये भविष्य आहे?
भारतीय जनता पार्टीमध्ये भविष्य आहे हे तर खरं गोष्ट आहे, पण जिथं आम्ही राहिलो तिथं काही उरलं नाही ना. म्हणजे ज्या पद्धती
पण तुम्ही लढाई उरली आहे ना, तुम्ही लढायला पाहिजे होतं, तुम्ही लढवय्ये नेते आहात, तुम्ही माजी आमदार आमदार राहिलेला, तुम्हाला माहिती आहे कशा निवडणुका जिंकायच्या, हरल्यानंतर काय करायचं,
अभिजित, मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो की दोन तीन असं गोष्ट घटना झाली. एक तर मी रनिंग आमदार होतो, पहिली यादीमध्ये माझं नाव आलं पाहिजे, ते आले नाही, तरी मी वेट केलो. दुसरी यादीमध्ये नाव आलं पाहिजे, नाही आला. मग तिसरी यादी म्हणजे जे लास्ट यादीमध्ये, म्हणजे त्याचा नॅ नेरेटिव्ह सेट तिथं मतदारसंघात होतं की याचा थर्डमध्ये काय आला, एक नेरेटिव्ह सेट. आणि जेव्हा आपण लढाईमध्ये उतरतो, साम दाम दंडभेद पूर्ण झाला पाहिजे, ऑल वेपन्स तुमच्याकडे पाहिजे. पण आपल्याला फक्त तिकीट भेटलं, बाकी वेपन्स भेटले नाही. जे वेपन्स लागतात सध्या ती
काय काय वेपन लागतात आम्हाला माहीत नाही, विचारतोय ते.
अभिजित, माझ्यापेक्षा तुम्ही फार हुशार आहे.
नाही.
मी मी सांगतो, माझ्यापेक्षा तुम्ही फार हुशार आहे. आणि जे सामग्री लागते आजकाल ते क्लिअर आहे, त्यांना पैतीस टक्के जनताला सामग्री द्यावा लागतात आणि ते सामग्रीमुळे मतदान करतात लोक.
तुम्हाला वाटतं का गोरंट्याल साहेब, बघा तुम्ही व्यापारी आहात, तुम्ही उद्योजक आहात आणि तुम्ही, माझं कायम असं म्हणणं असतं की उद्योजकाला संधी आधी दिसते, त्यामुळे राजकारणामध्ये राजकीय नेत्यांपेक्षा उद्योजक जास्त यशस्वी ठरतात, कारण त्यांना त्यांच्याकडे दोन्ही कला असतात. म्हणजे समजा अपयश आलं तर ते कसं पचवायचं, त्याच्यातून कसं उभं राहायचं हेही माहीत असतं. राजकारण्यांना कदाचित हे शिकावं लागतं आल्यानंतर. म्हणून माझं म्हणणं असं आहे की ह्या राजकारणाचं करायचं काय, की ज्या राजकारणामध्ये ज्या लोकांसाठी म्हणून तुम्हाला लढायचं आहे त्यातल्या पस्तीस चाळीस टक्के लोकांना सामग्रीशीच देणं घेणं आहे, त्यांना बाकीच्या ज्या गोष्टींची घेणं देणंच नाही, का लढायचं तुम्ही?
हे बघा अभिजित, मी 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 त्याचं उत्तर देतो.
मी प्रामाणिकपणे प्रश्न विचारतो.
बघा, आता तुमच्यासमोर माझे तीन मित्र बसले आहे. असे शेकडो कार्यकर्ता असतात ना, ज्यांना नगर परिषदचं नगरसेवक व्हायचं, जिल्हा परिषदचं व्हायचं, आणि प्रत्येकाला वाटतं की आपला सेफ्टी पण त्यांना पाहिजे असतात. मग आपण जर आपण सोडून गेले, तीस वर्षात आपण हजारो कार्यकर्ता तयार केले, मग त्यांचं काय होईल? व्यापार आहे, मग मी मी व्यापारी आहे, मी बिझनेसमॅन, पण मी आतापर्यंत फ्रॉम स्कूल लाईफपासून मी राजकारणात आहे. मी आतापर्यंत कधी धंद्यावर बसलो नाही, फक्त दोन चार दहा दिवस माझ्या हॉटेलवर बसलो आणि एक दोन दिवस बीडीचं दुकान. पण मला ते माझा आवड पहिल्यापासून राजकारण होतं आणि मी राजकारणात आहे. आता मी राजकारण सोडून दिलं तर हजारो कार्यकर्त्याचं काय होईल, हे प्रश्न माझ्यासमोर.
पण मला एकच हाच प्रश्न आहे मला की आता तुमच्यासारखे लोक ज्याला राजकारणात उतरतात किंवा अजून नवीन लोक येतात, जर राजकारण पैशांशिवाय होणारच नसेल, मला खूप नेत्यांनी सांगितलं, मी तुम्हाला एकदम ओपनली प्रश्न विचारतो, मला भाजपच्या, काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं की अशी इलेक्शन लढणं म्हणजे त्यांना नाही लढलेली बरी अशी अवस्था झाली होती म्हणे. एवढा पैसा इलेक्शनमध्ये आम्ही कधी बघितला नाही, आमच्या हयातीत बघितलं नाही. सात सात वेळा लढलेल्या नेत्यांनी पण सांगितलं. हे काय आहे आणि मग कशासाठी या लोकांना, म्हणजे कशासाठी असं अशा पद्धतीचा पैशांचा बेसुमार वापर कुठपर्यंत घेऊन जाणार आपण?
हे अगदी बरोबर आहे की पैशाचा एवढा वाप वापर होऊ लागला, आपण आम्ही पुरू शकत नाही. आता आम्हाला जे वाटतं की आमच्या मतदारसंघात शंभर कोटीपेक्षा जास्त खर्च झाला, ते आपण करू शकत नाही. पण कार्यकर्त्यांसाठी आपल्याला जगावं लागतं.
बघा, एकेका मतदारसंघाची निवडणूक म्हणजे माझ्या म्हणजे ज्या तुमच्यासारख्याच मित्रांनी सांगितल्याप्रमाणे एकेका मतदारसंघाची निवडणूक मी ऐकलं, कोणाच्या मतदारसंघामध्ये शंभर कोटी खर्च झाले, कोणाच्या सव्वाशे कोटी खर्च झाले. शंभर आणि सव्वाशे कोटीमध्ये काय काय प्रकल्प पूर्ण होतात.
ते तर ना गोष्ट. आता हे बघा, निवडणूक आयोगाने याच्यावर जसं बंधन घातलं पाहिजे तसा होत नाही. पैसे वाटण्याचं क्लिप निवडणूक आयोगाकडं कित्येकदा तक्रार केली, पण त्याचा काही होत नाही. निवडणूक आयोग जर सेशनसारखा असला तर काही होऊ शकतं. पण आता यावेळी तर मला असं वाटतं की सरकारी गाड्यात पैसे आले हो, सरकारी गाड्यात पैसे आले, तो एस टी असेल की काय असेल, अशा पैसे आले. मग पैशाचं वाटप एक शंभर लोकांना पैसे वाटप होत असताना आपण किती लोकांना धरू शकतो? दहा, पाच, पंधरा, वीस. प्रत्येक गल्लीत दोन दोन लोक पैसे वाटू लागले तर
पण असं कसं होणार की सरकारी गाड्यामधून पैसे देतात, सरकारचेच लोक पैसे पुरवतात, हे कसं राजकारण होणार? विरोधी पक्षाला कधी सत्ताच मिळायची नाही अशाने.
मग आता त्याला काय दुसरं काय ऑप्शन आहे त्याला? असं काही असा लोकांचं परिवर्तन होत नाही. जसा इंदिरा गांधीच्या विरोधात एकदम लोक परिवर्तन झालं, चिडून निघले, असं काय होत नाही ना. लक्ष्मीनारायण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मतदान करतच नाही लोक.
तुम्हाला निराशा येत नाही बघून?
ए कधी कधी निराशा येतं आणि कधी कधी वाटतं ठीक आहे चला आपण आपला लाईफ गेला तर मुलांना त्या राजकारणात उतरायचं नाही, असं कधी कधी वाटतो की आता बिझनेस टाकून द्यायचं. पण आता आजकालचे मुलं पण ऐकत नाही ना बापाला, ते म्हणतात नाही तुम्ही जे केलं ते आम्हीच करणार. फक्त तेवढं वाईट वाटतं की त्यांच्या फ्युचरमध्ये असं आम्ही जे भोगलं ते भोगलं नाही पाहिजे असं वाटतं, पण आता ऐकत नाही मुलं.
पण आता आपण तुम म्हणजे काही प्रश्न विचारले पाहिजेत. बघा, आता तुम्हाला सिंदूरमुळं प्रेरणा मिळाली. आता तुम्ही मला सांगा की जे सिंदूर ऑपरेशन टर्न ऑफ टर्न डाऊनच काय ट्रम्पच्या ट्विटनी झालं आणि तीस वेळा ट्विटनी सांगितलं आपले, म्हणजे अशी एकही गोष्ट नाही आहे की इतके शेकडो प्रश्न आहेत की ज्याची उत्तरं सरकारला देता आली नाही. तुम्ही म्हणाल तुम्हाला त्यातून प्रेरणा मिळेल, तुम्हाला काय प्रेरणा मिळेल?
नाही, मी दोन चीजावर बोलतो. एक तर काय असतं अभिजित, आपला जे मेकिंग इंडिया आहे आणि त्याच्या नावाने जे प्रायव्हेट कंपन्यांना डिफेन्सचे सामग्री तयार करणे, म्हणजे मिसाईल्स वगैरे तयार करणे, टँक तयार करणे, आर्मर गाड्या तयार करणे, बुलेट प्रूफ गाड्या करण्याचे जे आपण दिलेलं आहे. आणि त्याच्यासोबत डी आर डी ओ जो आहे आपला युनिट, त्यांनी जे वेपन्स तयार केले, हे बघा, कोणतंही वेपन झाल्यानंतर तेव्हा ज्याचा टेस्टिंग होतं, जसं अमेरिकाने एखादं वेपन तयार केलं, त्याचं टेस्टिंग काय करतात ते लोक, ते अमेरिकाचा नो मॅन्स लँडमध्ये करतात. चायनाने एखादा वेपन तयार केला, ते काय करतात, नो मॅन्स लँडमध्ये. पण आपण जे मिसाईल्स तयार केले, पृथ्वी असेल, आकाश, आपण पाकिस्तानवर प्रयोग केला या सिंदूरमध्ये. अडतालीस घंट्यात आपण पाकिस्तानचे पूर्ण दहशती केंद्र उद्ध्वस्त केले आणि त्याचे एअर सिस्टम जेवढे ते सर्व संपून लावले. म्हणजे आपला परफेक्ट आपले मिसाईल्स पडले. म्हणजे हे बघा मी बोलतो. आणि यानंतर काय झालं, ऑपरेशन सिंदूर स्टॉप झाला, कोणी केलं मी त्यात जात नाही. पण त्याच्यानंतर व्हिएतनामापासून जे छोटे छोटे स्टेट देश आहे, ते एकूण पंधरा देश आहेत जे आपल्या डिफेन्स सिस्टम मागतात, आपली प्रणाली मागतात.
मला मला बघा, तुम्ही तुम्ही म्हणताय की या सगळ्या गोष्टी आहेत, पण दुसऱ्या बाजूला आत्ताच्या घडीला जर आपण बघितलं तर राज्याची परिस्थिती वाईट झालेली आहे लाडक्या बहिणीमुळे. तिजोरी खाली केली, कोणी केली? सरकारनेच केली. ऐंशी हजार कोटी रुपये कंत्राटदाराचे थकवले, कोणी थकवले? सरकारनेच थकवले. आता शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे. अठ्ठेचाळीसशे रुपयाचं सोयाबीन तीन हजार रुपयाला विकायला, तेहतीसशे रुपयाला विकायला भाग पडते, कोणी केलं? आता कापूस सेम अवस्था. मग तुम्हाला असं का वाटलं की आपण भाजपमध्ये जायला पाहिजे?
हे त्याचं काही ना काही सोल्युशन निघेल ना. बघा, आता एक त्यांना येऊन आता आठ महिने नऊ महिने झाले की पूर्ण गॅप झाला नाही की पुन्हा त्यांना टेनवर त्यांचा खतम झाले नाही, त्याचा मार्ग निघेल ना अभिजित. सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांची कुठं ना कुठं मार्ग निघेल ना, पैशाची भरपाई कुठं ना कुठं करणार आहे ना, सरकार आहे ना, सरकार तर लोकांना वारंवार सोडणार नाही.
लोणीकर तर म्हणाले की तुमच्या काय अंगावरचा शर्ट सुद्धा मोदींनी दिला, पॅन्ट मोदींनी दिली, चप्पल मोदींनी दिली, तुमच्या हातातल्या मोबाईलला हे पण मोदींनी दिलं, तुमच्या आईच्या अंगावरचं पातळ मोदींनी दिलं. ही काय भाषा आहे? आणि तुम्ही असं, म्हणून मला हे वाटतं की जे गोरंट्याला मी बघितलेले आहेत विधानसभेमध्ये, विधानमंडळाच्या आवारामध्ये, असं जर कोणी बोललं तर त्यांच्यातल्या शेरोशायरींनी त्यांची साल्टी काढणार आहे. आता ते त्यांच्याच रांगेत जाऊन बसणार.
त्याबद्दल मला काही विचारू नका, मी त्याच्यावर काही कॉमेंट्स करू नाही शकत. हमको मालूम है हकीकत जन्नत की गालिब, दिल बहलाने का तेरा ख्याल अच्छा है, एवढंच सांगतो मी.
तुम्हाला असं वाटत नाही की तुम्ही कुठल्या तरी पेचात अडकलात आणि त्या
बघा, मी सन्मान्य नरेंद्रजी मोदी, अमितभाई शाह, सन्मान्य देवेंद्र भाऊ, रावसाहेब दानवे, अशोक चव्हाण यांना बघून आलेलो. माझे मित्र आहे लोणीकर साहेब पण मित्र आहे, संतोष दानवे म्हणजे मी त्यांना भेटून आलो.
त्यांच्याकडे बघितलेलं नाही तुम्ही?
पण ए बघा, ठीक आहे, माणसाकडून चूक होतात, त्यात काय, त्याने माफी पण मागितलं, मी त्यात काही कमेंट्स करू शकत नाही.
पण जे म्हटले ते बरोबर आहे?
मी काही कमेंट्स पास करू शकत नाही.
मला असं वाटतं बरोबरच आहे ना ते.
तुम्ही माझ्या मी माझा प्रवेश का झाला आणि माझ्या मतदारसंघ आपण तेवढा विचार, माझी विनंती, मी बोलू त्यात.
आता ह्या कमेंटवरती विचार जाणार ना, असं कसं काय?
त्याने खुलासा केला.
आता मी म्हटलं ना तुम्हाला की एवढ्या सगळ्या बिकटच्या सिच्युएशनमध्ये
आता आता हे होऊन पण आता मला वाटतं दोन महिने झाले असेल. गडे मुर्दे क्यों उखाड़ना चाहिए?
इलेक्शनमध्ये तर सगळे गडे मुर्देच असतात इकडे तिकडे हे सगळे.
ते ते ज्या ज्या परिसरात जे जे उमेदवार असेल त्यांना होईल ना, त्याचा त्रास आम्हाला थोडं होईल.
मला शेवटाकडे जाऊत आपण इंटरव्ह्यूच्या, कारण म्हणून मी तुला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला म्हणजे आता तुम्ही भाजपचं उपरणं मला इथे दिसतंय तुमच्याकडे, काँग्रेस सोडताना तुम्ही काँग्रेसच्या नेत्यांशी बोललात?
नाही, आमचे खासदार जिल्ह्याचे कल्याण काळे साहेब ते आले होते, ते माझ्या मनधरणी केलं, पण मी त्याला सांगितलं की आता पाऊल उचलला परत घेणे म्हणजे सुसाईड ॲट बॉम्बसारखा होईल, माझं राजकारण संपेल, मी परत येणार नाही.
आणि आता तुमच्या राजकारणाची सुरुवात ज्या पक्षातून झाली तो पक्ष तुम्ही सोडून आता इकडे आलात, तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही याच पक्षामध्ये आता जे काही राजकारण घडेल ते घडेल, याच्यानंतर तुम्हाला अशी वेळ येणार?
नाही अभिजित, मी ठरवलं आता आपलं, मी I am sixty year old now. आता आपण लाईफ किती आपले म्हणजे पंधरा वर्ष आणि त्यावर त्यापैकी दहा वर्ष आपण थोडा चांगला राहू, त्याच्यानंतर आफ्टर सेवन्टीन काय होईल तुम्ही आम्ही काही भविष्यात तर आपण सेवा करू ना. आपण काही म्हणजे पदासाठी किंवा काही भेटेल यासाठी नाही, जे सेवा होईल ते करू आपण.
काँग्रेस सोडल्याचं दुःख होतं कधी?
हे नॅचरल होतं की मी पण माणूस आहे ना, मला पण डोकं आणि हार्ट दोन्ही आहे आणि कधी कधी होतं आहे की दुःख होतं आहे, कारण आपण ज्या संसार ज्यांच्या सोबत होतात त्यांना सोडून दुसऱ्या पार्टीमध्ये चाललो म्हणजे त्याचा वेदना होत आहे. मी पण माणूस, मी शायर आहे ना, म्हणून मला थोडा कधी कुठं ना कुठं कुठं ना कुठं कुठं ना कुठं होत आहे.
ठीक आहे, पण तुम्हाला ज्या ज्या वेळेला असे प्रश्न विचारले जातात त्या त्यावेळेला निश्चितपणे प्रत्येकाला म्हणजे जिंदगीभर गालिब यही भूल करता रहा, धूल आईने पे थी,
धूल आईने पे थी मुँह पोछता रहा,
चेहरा साफ करता रहा.
नहीं, धूल आईने पे थी और मैं मुँह पोछता रहा, साफ करता ये हिंदी है ना, पोछता रहा उर्दू वर्ड है.
अच्छा, असं वाटतं असंच जाऊ असंच होतंय आता?
नाही, तसं काय नाही, तर जाऊ द्या. मी बोललो आहे की तुम्हारे हजारों सवालों से मेरी खामोशी से न जाने कितने राजों को पर्दा करती है.
पण त्याच वेळेला ते म्हणजे मनमोहन सिंगांना प्रश्न विचारला होता ह्यांनी, हां, तर ते मनमोहन सिंगांनी ते उत्तर दिलं होतं, पण सुषमा स्वराजनी काय विचारलं होतं?
ते विचारलं होतं ते मनमोहन सिंगचं शेर आहे, त्यांना फार आवडतं शायरी.
हां, सुषमा तुम्हारे मुझे रहगनों रहजनों से गिला नहीं, तुम्हारी रहबरी का सवाल.
रहबरी का सवाल है, माहिती आहे.
मग ते रहबरीचं काय करायचं, विश्वासाचं काय करायचं?
<laughs> ठीक है, मेरे दिल में ये मलाल था, मुझे पता चला तेरी रहबरी कौन है, तेरी रहजनी कौन है.
चला ठीक आहे. तर हे kailash gorantyal साहेब आहेत, त्यांनी कालच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा खरं तर म्हणजे राजकीय वाटचालीसाठी.
Thank you, thank you.
आणि पहा, राजकारणामध्ये खूप पद्धतीचे वळणं येत असतात. तुम्हाला कुठल्या वळणावरती कुठला निर्णय घ्यावा लागेल हे तुम्ही आज सांगू शकत नाही. त्यांना हा निर्णय घ्यावा लागलेला आहे, त्यांनाच नाही काँग्रेसमध्ये अनेक नेत्यांना घ्यावा लागणार आहे. फक्त भाजपमध्ये गेल्यानंतर तिथं रुळून तिथल्या परिस्थितीमध्ये त्यांना रुळायला पण काही फार त्रास होणार नाही. बरेच काँग्रेसमध्ये नेते तिथे आहेत, त्यामुळं भाजपच काँग्रेसमध्ये झाल्याचं वातावरण आहे. त्यामुळे आता पुढची वाटचाल कशी होते, जालन्यामधलं आव्हान ते कसं पेलतात आणि राज्यामध्ये सुद्धा पुन्हा एकदा त्यांना काम करण्याची संधी मिळते का, या सगळ्याबद्दल आपल्याला उत्सुकता आहे. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा आणि मुंबई तकशी बोलल्याबद्दल मनापासून आभार. पाहत रहा Mumbai Tak.